उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुरुवात झालेली आहे. कशी तयारी तुम्ही केली?
Baramati Nagarparishad सार्वत्रिक निवडणूक 2025च्या नामनिर्देशन पत्र भरण्याच्या प्रक्रियेला आज सकाळी 11 वाजून सुरुवात झालेली आहे. नामनिर्देशन पत्र भरायला येणाऱ्या उमेदवारांसाठी या ठिकाणी आपण प्राथमिक तपासणी व मार्गदर्शन करण्यासाठी प्रभाग वाईज टेबल निश्चित केलेले आहेत व नगराध्यक्षांसाठी देखील एक टेबल निश्चित केलेला आहे. या ठिकाणी उमेदवार आपल्या काही शंका असतील तर त्या शंका टेबलवरील अधिकारी कर्मचाऱ्यांना विचारून त्या बाबतीत क्लेरिफिकेशन घेऊ शकतात किंवा उमेदवारांनी स्वतःहून ऑनलाईन प्रक्रिया करून अर्ज भरून तपासणीसाठी प्रथम या टेबलवर द्यायचा आहे आणि त्या काही उणीव किंवा त्रुटी असतील तर त्याबाबत देखील संबंधित कर्मचारी यांच्याकडून उमेदवारांना माहिती प्राप्त होऊ शकते.
टाईम काय असणार आहे?
व नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा आजपासून चालू झालेला आहे आणि ते पुढच्या शुक्रवारपर्यंत प्रक्रिया आहे. रविवारी शासकीय सुट्टी असल्याने त्यावेळी ते बंद राहणार आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ ही सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळेपर्यंत आहे.